हरी जय जय हरी जय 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 विठोबा रखुमाई. हरी जय जय हरी जय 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 विठोबा रखुमाई.
वरी अमृत ही विटे की काळवशे वर्ज फुटे, परी मनोधर्मून लोटे विकर विलाह. कदाचित अमृतही विटे, कालपरत्वे वर्जही भंगेल, परंतु द्रोणाचार्याच्या मनात विकार उत्पन्न करण्याचा प्रयत्न केला तरी त्यांची मानसिक शांती ढळणार नाही. स्नेहा लागी माये म्हणी पे ते किरू होये, पण कृपा ते मृत आहे द्रोणी. ममतेच्या बाबतीत माता एकमेव उदाहरण आहे, परंतु द्रोणाचार्य मूर्तिमंत ममता स्वरूप आहेत. हा कारुण्याची आदी सकळ गुणांचा निधी, विद्या सिंधू निरवधी अर्जुन म्हणे. अर्जुन म्हणाला, ते द्रोणाचार्य कारुण्याचे उगमस्थान, सर्व सद्गुणांचे भांडार, हे विद्येचा अमर्याद सागरच आहेत. हा येणे माने महंतू वरी आम्हा लागी कृपावंतू, आता सांग पायने घातू चिंतू येईल. पुढे तो म्हणाला, असे अलौकिक सद्गुण श्रेष्ठ असून त्यांची आमच्यावर विशेष कृपा आहे, अशाचा घात चिंतता येईल का? ऐसे हेरणी वधावे मग आपण राज्य सुख भोगावे, ते म्हणणे आघवे जीवितेसी. अशांना द्रोण आदींना रणात मारून मग आपण राज्याचा सुखोपभोग घ्यावा, ही कल्पना प्राण गेला तरी माझ्या मनाला पटणार नाही. हे ने माने दुर्धर जे आही हुनी भोग सदर, ते असतू येथवर भिक्षा मागता भली. आचार्यपेक्षा सुखभोग श्रेष्ठ असतील तर असो, परंतु त्याहूनही अधिक सुखभोग मिळाले तरी आचार्याचा वध करून ते आम्हाला नको. त्यापेक्षा भिक्षा मागून जगणे अधिक चांगले आहे. ना तरी देशत्यागे जाईजे का गिरिकंदर सेविजे परिशस्त्र आता ना धरिजे इयावरी. देशत्याग करून जावे अथवा पर्वताच्या गुहेत वनवासी होऊन राहावे, परंतु त्याच्यावर आता शस्त्र धरू नये. देवा नव निशती शरी वावरुणियाच्या जिव्हारी भोग गिवसावे रुधिरे बुडाले जे. देवा, नवी धार लावलेल्या या बाणांनी याच्या मर्मस्थानावर प्रहार करावा आणि त्या रक्तात बुडालेले भोग आम्ही का भोगावे?
ते काढुनी काय की जती लिप्त केवी सेवी जती मजणे उपपत्ती याची लागी.
त्या भोगांना घेऊन काय करायचे? ते रक्ताने माखलेले भोग कसे सुख देतील? याकरिता माझ्या मनास ही गोष्ट पटत नाही.
ऐसे अर्जुना ती अवसरी म्हणे श्रीकृष्णावधारी परी ते म्हणा नयची मुरारी ऐकोनिया.
त्यावेळी अर्जुन म्हणाला, देवा इकडे लक्ष द्या. परंतु अर्जुनाची विनंती ऐकूनही श्रीकृष्णाने त्याकडे दुर्लक्ष केले.
हे जाणुनी पार्थु बिहाला मग पुनरपी बोलो लागला म्हणे देवो का चित्तया बोला देती ही चिना.
हे ध्यानात येताच अर्जुन धास्तावला, म्हणाला, देवा माझ्या बोलण्याकडे आपण का लक्ष देत नाही आहे?
न चेतद्विग्धं कतरन्नगर्यो यद्वा जयं यदि वा नो जयेयु याणेव हत्वा न जिजीविषाम स्तेव स्थिता प्रमुखे धार्तराष्ट्रा.
समरणांगणावर त्याच्यावर विजय प्राप्त करणे की त्याच्याकडून पराजित होणे या दोन्हीपैकी कोणती गोष्ट अधिक चांगली आहे हे आम्हाला कळत नाही. ज्यांना मारून आम्हाला जगण्याची आवश्यकता नाही तेच धृतराष्ट्रपुत्र आमच्या समोर युद्ध करण्याच्या आवेशाने युद्धभूमीवर उभे आहेत. एरवी माझा चित्ती जे होते ते मी विचारुनी बोलिलो येथे, परिनिके काय परवते ते तुम्ही जाणा. पण देवा, माझ्या मनात जे विचार आले ते मी स्पष्टपणे विचारपूर्वक बोललो. याहून सत्य काय आहे ते तुम्हीच जाणता. पै विरू जयासी ऐकिजे आणि या बोलीची प्राणू सांडिजे, ते त संग्राम व्याजे उभे आहाती. पण ज्यांच्या विरोधात आम्ही आहोत ते बोलताच क्षणी आम्ही प्राणत्याग करावा. तेच येथे युद्धाच्या निमित्ताने आज आमच्या समोर उभे आहे. आता ऐसे आते वधावे की अभेरुनिया निघावे, या दोह माझी काही करावे ते नेनो आम्ही. तेव्हा आता याचा वध करावा किंवा असे करणे टाळून जावे या दोन्हीपैकी योग्य कोणते हे सुचत नाही. कार्पण्य दोषोपहत स्वभावः पृच्छामि त्वां धर्म संमूढचेतः यश्रेयस्यान्निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेऽहं शान्ति मां त्वां प्रपन्नम्. कर्तव्याच्या बाबतीत माझे चित्त मोहून गेले आहे. दुर्बलतेमुळे स्वाभाविक मनशांती नष्ट झाली आहे. अशा स्थितीत सर्वात निश्चित असे श्रेयस्कर कोणते ते मला सांगा. मी तुमचा शिष्य आहे, तुम्हाला शरण आलो आहे, कृपा करून मला उपदेश करा. आम्हा काय उचित ते पाहता न स्फुरेथ, जे मोहेने चित्त व्याकुळ माझे. आम्हाला काय करणे उचित आहे हे विचार करूनही सुचत नाही, कारण मोहाने माझे चित्त व्याकुळ झाले आहे. तिमिराविरुद्ध जैसे दृष्टीचे तेज भ्रंशे, मग पासीच असताना दिसे वस्तू जात.
तिमिर नावाच्या नेत्ररोगामुळे दृष्टीहीनता येते, त्यामुळे जवळचा पदार्थही आपल्याला दिसत नाही.
देवा मज तैसे झाले, जे मन हे भ्रांती ग्रासिले, आता काय हिता पुले तेही नेने. त्याप्रमाणे माझी अवस्था झाली आहे, कारण हे मन संशयाने व्याप्त झाले आहे. आपले हित काय आहे हे मला कळत नाही. तरी श्रीकृष्णा तुवा जाणावे, निके ते आम्हा सांगावे, जे सखा सर्वस्वाघवे आम्हासी तू. देवा, आता तुम्हीच निश्चयपूर्वक खरे कल्याण कशात आहे ते सांग, कारण आमचा सखा सर्व काही आपणच आहात. तू गुरु बंधू पिता, तू आमुची इष्टदेवता, तुची सदा रक्षिता आपदी आमुते. आपणच आमुचे गुरु, बंधू, पिता आणि इष्ट देवता, आपत्तीमध्ये रक्षण करणारे आहात. जैसा शिष्या ते गुरु सर्वथा नेणे अवेरू, की सरिता ते सागरू त्यजी केवी. शिष्याचा अव्हेर गुरु करत नाही. समुद्राने कधी नद्याचा कंटाळा केलेला आहे का? ना तरी अपत्या ते माये सांडुनी जरी जाये, तरी ते कैसे निजिये ऐके कृष्णा. देवा ऐक, आई मुलाला टाकून गेली तर ते कसे वाचेल? तैसा सर्वापरी आम्हासी देवा तुझी एक आसी, आणि बोलिले जरी न मानसी मागील माझे. याप्रमाणे देवा सर्वत्वपरी तूच एकमेव आम्हाला आहेस, आणि इतका वेळ मी तुमच्याशी बोललो ते तुम्हाला पटत नसेल तर तरी उचित काय आम्हा, जे व्यभिचरेना धरे मा, ते जड करी पुरुषोत्तमा सांगे आता.
जे आम्हाला करणे योग्य असून धर्मबाह्य घडणार नाही असे तत्व हे पुरुषोत्तमा मला त्वरित सांगावे.
नहि प्रपश्यामि ममापनुद्यात् यश्चोकमुश्चोकशनमिन्द्रियाणाम् अवाप्य भूमा वसपत्नमृग्धं राज्यं सुराणामपि चाधिपत्यम्. स्वर्गातील सार्वभौमत्व आणि पृथ्वीवरील प्रतिस्पर्धी नसलेले अधिराज्य प्राप्त झाले तरी माझ्या इंद्रियांना शुल्क करणाऱ्या ह्या शोकांचे निराकरण करता येणार नाही. हे सकळ कुळ देखुनी जो शोकूपजलासे मनी तो तुझ्या वाक्या वाचुनी न जाय आणिके. हा सर्व गोतवडा पाहून माझ्या मनात जो शोक उपजला आहे तो तुझ्या बोधवचना वाचून जाणार नाही. एथ पृथ्वीतड आपू होईल, हे महेंद्रपदही पाविजेल, परिमोह हा न फिटेल मानसीचा. आता जरी सर्व पृथ्वीचे सार्वभौम किंवा प्रत्यक्ष इंद्राचे पद जरी झाले तरी हा शोक दूर होणार नाही. जैसे बीजे सर्वथा हाडली, ती सुक्षेत्री जरी पेरली, तरी न विरूढती चिंचली आवडे तैसी. ज्याप्रमाणे भाजून काढलेले धान्याचे बी चांगल्या प्रतीच्या शेतात पेरले आणि त्याला कितीही पाणी दिले तरी ते उगवत नाही. ना तरी आयुष्य पुरले आहे, तरी औषधे काही नोहे, एथ एकची उपेगा जाये परमामृत. किंवा आयुष्य संपल्यावर कोणत्याही औषधाचा उपयोग होत नाही, तेथे भगवान अमृताचा उपयोग लागू पडतो. तैसे राज्यभोग समृद्धी उज्जीवन नोहे जीवबुद्धी, एथ जिव्हाळा कृपानिधी कारुण्य तुझे. त्याचप्रमाणे माझ्या मोहवश झालेल्या बुद्धीला राज्यभोगाच्या समृद्धीने प्रोत्साहन मिळणार नाही. तिला चेतना प्राप्तीसाठी तू प्रेमाचे आश्रयस्थान आहेस. ऐसे अर्जुन तेथ बोलिला, जव क्षण एक भ्रांती सांडिला, मग पुनरपी व्यापिला
उर्मी तेने. एक क्षणभर मोहाच्या पकडीतून सुटलेला, शुद्धीवर आलेला अर्जुन असे बोलला, परंतु लगेचच त्याला पुन्हा भ्रमाची लहर आली. की मज पाहता उर्मी नोहे, हे अनारिसे गंमत आहे, तो ग्रासिला महामोहे काळ सर्प. परंतु विचार केला असता मला म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराज म्हणाले, मला वाटते की भ्रमाची लहर नाही, वेगळेच काही असावे. महामोहरूपी काळसर्पाने त्याला ग्रासून टाकले आहे. सवर्म हृदय कल्हारी तेथ कारुण्य वेळेच्या भरी लागला म्हणून लहरी भांजीची नाव. आणि त्याचे अगदी कोमल जिव्हाळायुक्त हृदय कमळ त्या ठिकाणी करुणारूपी भर सांजवेळेला त्या महामोहरूपी काळसर्पाने त्याला दंश केला आहे. म्हणून त्या लहरी आटपेनात म्हणजेच थांबेनात. हे जाणुनी ऐसे पौढे जो दृष्टी सवे विषा फेडी तो धावया श्रीहरी गारुडे पाताला की. असा मोठा प्रसंग पाहून जो केवळ कृपा कटाक्षाने विषाचा प्रभाव नाहीसा करतो अशी ज्याची कीर्ती आहे ना, तो गारुडी श्रीहरी अर्जुनाच्या हाकेसरशी धावून आला. तैसिया पंडुकुमरा व्याकुळा मिरवतसे श्रीकृष्णा जवळा तो कृपावशे अवलिडा रक्षिल आता. अशा व्याकुळ झालेल्या अर्जुनाजवळ श्रीकृष्ण गारुड्यासारखा शोभत होता. तो आपल्या कृपा सामर्थ्याने त्याचे सहज रक्षण करी. म्हणून तो पार्थू मोहापणी ग्रस्तू म्या म्हणितला हेतू जाणोनिया. म्हणून हा सर्व प्रकार ध्यानात घेऊन मी त्या अर्जुनाला मोहरूपी सर्पाने ग्रासलेला आहे असे मी म्हटले आहे. मग देखा तेथ फाल्गुणो घेतला से भ्रांती कवडून जैसा घन पडळी बाणू आच्छा दिजे.
मग त्यावेळी मेघाच्या पडद्यांनी सूर्य झाकला जावा त्याप्रमाणे अर्जुन भ्रांतीने ग्रासला गेला.
तया परी तो धनुर्धरू जाहलासे दुःखे जरजरू, जैसा ग्रीष्मकाळी गिरिवरू वनवला का.
उन्हाळ्यात जसा पर्वत वनव्याने व्याप्त व्हावा त्याप्रमाणे अर्जुन दुःखात व्याकुळ झाला होता.
म्हणून सहजे सुनिडू कृपामृते सजडू, तोडलासे श्री गोपाळू महामेघू.
म्हणून मूळतः जो उत्तम श्यामवर्णाचा व कृपामृत रूप जीवनाने ओथंबलेला श्री गोपाळ रूपी महामेघ त्याच्याकडे वळाला.
तेथ सुदर्शनाची घृती तेची विघुल्लता झडकती, गंभीर वाचा ते आयती गरजनेची.
श्री कृष्ण रूपी मेघाच्या ठिकाणी सुंदर दाताचे तेज हीच जणू चमकणारी वीज आणि गंभीर वाणीचा गडगडाट हाच थाट होय.
आता तो दार कैसा वर्षेल, तेने अर्जुना चढू निवेल, मगणवी विरुडी फुटेल उन्मेषाची.
आता श्री कृष्ण उदार मेघ कसा वर्षेल, त्यामुळे अर्जुनरूपी पर्वत कसा शांत होईल आणि मग ज्ञानरूपाची नवी पालवी कशी फुटेल?
ते कथा ऐका मनाची आरानुका, ज्ञानदेवो म्हणे देखा निवृत्ती दासू.
हे पहा, ती कथा मनाच्या समाधानाकरिता ऐका, असे निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानेश्वर महाराज म्हणत आहेत. रामकृष्ण हरी.